नमस्कार. नेहमीचे बेसन लाडू खाताना दाताला चिकटतात, असे होऊ नये म्हणून आपण इथे नवीन पद्धत वापरली आहे. त्यामुळे लाडूला बघा काय मस्त असे रवाळ दाणेदार टेक्स्चर आले आहे. हे बेसन लाडू दाताला थोडेसुद्धा चिकटत नाहीत. बेसन लाडू बनवताना बेसन पीठ खूप वेळ भाजावे लागते. ह्या पद्धतीमुळे ती मेहनत आता घ्यावी लागणार नाही. बेसन लाडू बनवण्यासाठी एका मोठ्या भांड्यात 300 ग्राम बेसन पीठ, हे 3 कप आहे. त्यात 100 ग्रॅम बारीक रवा, हा 0.75 कप आहे. मीठ चिमूटभर. हे व्यवस्थित मिक्स करूया. चिमूटभर मिठाने लाडूची चव अजून वाढते. हे मिक्स झाले आहे. ह्यात 3 मोठे चमचे वितळलेले तूप. हे तूप पिठाला व्यवस्थित चोळून घेऊया. हाताने चोळून मिक्स करूया. हे मिक्स झाले आहे. पीठ भिजवण्यासाठी कोमट पाणी घेतले आहे. हे थोडे थोडे करून पिठात ओतूया. घट्ट पीठ भिजवूया. चपातीपेक्षा थोडे अजून घट्ट मळूया. पीठ घट्ट भिजवले आहे. ह्यावर 15 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. तोपर्यंत ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. कढईत 1 मोठा चमचा साजूक तूप, त्यात आवडीप्रमाणे बदाम, काजू सोनेरी रंगावर तळून घेऊया. हे तळले आहेत, ह्याचे बारीक काप करूया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता बेसन पीठ व रवा छान भिजला आहे. ह्याचा छोटासा गोळा घेऊन असा मुटका बनवूया. त्याला अशा पद्धतीने बोटाने दाबूया, त्यामुळे ते आतपर्यंत व्यवस्थित तळतील, कच्चे राहणार नाही. हे छोटे छोटेच करावे. सर्व मुटके केले आहेत. आता कढईत तूप गरम करूया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. गरम तुपात कढईत बसतील एवढे मुटके. तूप कमीच घालूया. हे मुटके सावकाश तळावे, त्यामुळे ते आतून कच्चे राहत नाहीत. तळताना रंग खूप लालसर करू नये. हे तांबूस रंगावर तळून घेऊया. हे तळायला जास्त वेळ लागत नाही. बेसन लाडूसारख्या गोड पदार्थाला तूपच वापरले तर चव अप्रतिम येते, पण तुम्ही हे तेलातही तळू शकता. रंग सोनेरी तांबूस आला आहे. हे आतपर्यंत तळले आहेत, कच्चे राहिले नाहीत. काढून घेऊया. ह्या पद्धतीने सर्व मुटके तळून घेऊया. तळलेले सर्व मुटके थंड होण्यासाठी ठेवूया. हे थंड झाले आहेत. हाताने अशा पद्धतीने तोडूया, त्यामुळे ते बारीक करायला सोपे जातील. अशा पद्धतीने सर्व मुटके थोडेसे बारीक करून घेतले आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात थोडे थोडे ओतून रवाळ वाटून घेऊया.
वाटलेले मिश्रण चाळून घेऊया. चाळणीत वर राहिलेले मोठे कण पुन्हा रवाळ वाटून घेऊया. सर्व मुटके रवाळ वाटून घेतले आहेत. चाळून घेतल्यामुळे सर्व मिश्रण एकसारखे झाले आहे. त्यात तळलेले ड्रायफ्रूट्स, पिस्त्याचे काप, वेलची पावडर अर्धा छोटा चमचा मिक्स करूया. वेलची पावडरने खूप छान फ्लेवर येतो. आता बेसन लाडूसाठी पाक बनवूया. त्यासाठी कढईत 200 ग्रॅम साखर, ही 1 कप आहे, पाणी 1 कप, जितकी कप साखर तेवढेच पाणी घेऊया. मिक्स करूया. साखर पूर्णपणे विरघळून घेऊया. ही विरघळली आहे. ह्यात केशरच्या 10 ते 12 काड्या मिक्स करूया. ह्याचा एक तारी पाक करूया. पाक चिकट झाला आहे. उलटण्यावर पाक घेतला तर त्याची एक तार तुटत आहे. आता बोटांवर हा पाक घेऊन बघूया. बोटावर अशी एक तार होत आहे. तार लगेचच तुटत नाही. ह्यालाच एक तारी पाक म्हणतात. पाक तयार आहे. गॅस बंद करूया. आता मिश्रणावर तयार केलेला पाक उलटण्याने मिक्स करूया. हे मिक्स झाले आहे. ह्यावर अर्ध्या तासासाठी झाकण ठेवूया. त्यामुळे पाक व्यवस्थित मुरेल. अर्धा तास झाला आहे. आता ह्याचे गोल लाडू वळवूया. सर्व लाडूंचा आकार एकसारखा होण्यासाठी एक छोटी वाटी घेतली आहे. हा लाडू वळायला खूप सोपा आहे. हे बेसन लाडू तोंडात टाकताच विरघळतात, अतिशय चविष्ट होतात. लाडू गोल गरगरीत झाला आहे. खूप सुंदर दिसत आहे. ह्याला रवाळ टेक्स्चर आले आहे. त्यावर पिस्त्याचा चुरा. सर्व लाडू अशा पद्धतीनेच वळवून घेऊया. बेसन पीठ न भाजताही अशा नवीन पद्धतीने आपण बेसन लाडू बनवले आहे. हे लाडू खाताना दाताला थोडेसुद्धा चिकटत नाहीत. एक तोडून बघूया. तुम्ही बघू शकता लाडूला खूप छान असे रवाळ दाणेदार टेक्स्चर आले आहे. तयार आहेत रवाळ दाणेदार बेसन लाडू. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.